दानवाडच्या प्रकाश पाटील यांच्या बैलगाडीनं मारलं बोरगावचं मैदान. नागरिक संघटना बोरगाव यांच्या वतीनं खास मकर संक्रांतीनिमित्त आयोजित भव्य विराट शर्यतीत दानवाड येथील प्रकाश पाटील यांच्या गाडीनं 1 लाख प्रथम क्रमांक मिळवून 1,01,000 रुपयांचं रोख बक्षीस व निशाण मिळवलंय. माजी जिल्हा परिषद सदस्य, चिक्कोडी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब हावले यांच्या नेतृत्वाखाली नागरिक संघटना बोरगाव यांच्या वतीनं बोरगावच्या माळावर भव्य विराट शर्यतीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. लाखो शर्यत शौकीनांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात शर्यती पार पडल्या. बोरगाव परिसरातील शर्यत शौकीन यांच्या मागणी व नागरिक संघटनेच्या मागण्यानुसार आपण प्रत्येक वर्षी या ठिकाणी मोठ्या शर्यती भरवतो. पुढील वर्षी याच प्रकारे मोठ्या शर्यती भरून लाखोंचं बक्षीस ठेवणार आहोत. सर्वांचं सहकार्य व सहयोगानं या ठिकाणी मोठ्या शर्यती पार पडल्या असल्याचं मत यावेळी अण्णासाहेब हावले यांनी व्यक्त केलं. अ गट जनरल बैलगाडी शर्यतीत दानवाड येथील प्रकाश पाटील यांच्या काळ्या या गाडीनं 1,01,000 रुपयांचं प्रथम क्रमांक, बाळू हजारे शिरोळ यांच्या गाडीनं 71,000 रुपयांचं द्वितीय क्रमांक मिळवला, तर तिसरं बक्षीस तासगावच्या प्रमोद थोरात यांच्या गाडीनं 41,000 रुपयांचं बक्षीस मिळवलं. ब गट जनरल बैलगाडी शर्यतीत अण्णासो खोत इंगळी, पोपट सगरे कवठेपिरान व संतोष पवार तासगाव यांच्या बैलगाडी शर्यतीत अनुक्रमे प्रथम ते तृतीय क्रमांक मिळवले. यांना 25,000, 15,000 व 10,001 रुपयांचं रोख बक्षीस व निशाण देण्यात आलंय. जनरल घोडागाडी शर्यतीत अमोल निकम बोरगाव, संतोष पाटील कोगनोळी, शुभम जोंग कुरुंदवाड यांच्या गाडीनं अनुक्रमे क्रमांक मिळवले. यांना 11,000, 7,000 व 5,001 रुपयांचं बक्षीस व निशाण देण्यात आलंय. एक घोडा एक बैल शर्यतीत जितेंद्र नाईक शेडशाळ, ऋषिकेश आर्गे शिवनाकवाडी व बाळासाहेब जाधव धरणगुत्ती यांच्या गाडीनं अनुक्रमे क्रमांक मिळवले आहेत. यांना 15,000, 10,000 आणि 7,001 रुपयांचे रोख बक्षीस व निशाण देण्यात आलं. बिनदाती दुस्सा शर्यतीत सुहास कमते बोरगाव व अमोल पवार दानोळी यांच्या गाडीनं प्रथम व द्वितीय क्रमांक मिळवलेत. यांना 5,001 व 3,001 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमात सदलगा चिकोडी विधानसभेचे आमदार गणेश हुक्केरी, माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काका पाटील, प्राध्यापक सुभाष जोशी, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र वडर, निपाणी शहर काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, ग्रामीण अध्यक्ष बसवराज पाटील, जवाहर संचालक शीतल आमन्नवर, अनुज हावले, सिद्धार्थ हावले, शिवाजी माळी, मारुती निकम, विजय वास्कर, राजू खेसडे, विद्याधर आमन्नावर, अजित रोड, शिवाप्पा माळगे, बँकेचे व्यवस्थापक संजय हावलेसह बोरगाव येथील नागरिक संघटनेचे सर्व कार्यकर्ते व शर्यत शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.